बायको वाढदिवस तिलगुल घे आणि कायमची वर्षभर गोड गोड बोल.
फक्त वर्षभर.
फक्त मागची टोमणे टाकू नको करू करू. ओ ओ ओ ओ खा तर खा खा, दिलाय आवडीने दिलाय, खा. हा. हॅपी मकर संक्रांती सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर काय स्वागत आहे तुमचा Yash Patil युट्यूब चॅनलमध्ये. आजचा शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे, सर्वांना चांगला जाऊ. काय चिकू या काय पिशवी खातेच? आणि सकाळी सकाळी बघू शकता तुम्ही, माझी भाची मला तिलगुल घेऊन आली. काय बोलली तिकू चिकू ते तू?
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
हा, नक्कीच नक्कीच. तर आम्हाला तिलगुल आलं. काय रे मम्मी, काय आणलं सकाळी सकाळी? कुकर? म्हणजे तिलगुल शिजवायला कुकर आणलं का काय?
आई खाली ठेवा.
आणि इकडे एक साईडला माझी बायको तिलगुल बनवायला घेते बघा. कच्च शेंगदाणा आहे, भिजून टाकले. आणि इतका लेट कुठे वाजलं बघा किती, 10:15 वाजलं. लोक आहे तिलगुल आणून करा आपलं तोंडा करा आपली, तरी अजून इथं शिजवत नाही.
असू दे.
असू दे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या दिवसाची मजा घ्या.
पूर्ण दिवस आहे.
हा, मग मग रातचे वाटत तिलगुल नाही श्रेया?
10 मिनिटात दिलं.
शे दादा दाखव, शे दादा दाखव. हा चिकू काय करते? हे बघ चिकू, हे बघ. व्हिडिओ व्हिडिओ करा. जाऊ द्यायची ना व्हिडिओ. चला चला रे शिर्डीला जाऊ. गॅस गेला.
गॅस बंद.
किती टाइम लागेल कुठे शिजायला?
शिजल नाही, भाजायला लागला.
किती टाइम लागेल तरी टोटल रेडी हातात घेऊन वलून विलून किती टाइम लागेल?
15 मिनिटं फक्त फक्त.
बाबा बाबा.
वलून म्हणजे तुला एकच हं, वलून.
हा, आज मी तिलगुल वलीन, चल.
बारा होईल उलट. कधी चटकं वाजल.
टाकलोय मी आता.
मग असं परले असतीस नाही तर भेजा निघला असता बाहेर. ये उतर खाली, पुढे या, बसू जाऊ नको. उतर उतर खाली उतर. हिला कापसाचं तिलगुल बनव.
आता दात बसवलं नाही. नाही रे, तरी पण ते माझे दात जेवण नाही करत.
अग अग श्रेया श्रेया बाय.
एक साईडला श्रेया बाय शेंगदाणा सोलताना नाही सोल बघू कसं सोलतस.
2 मिनिटं.
बघू. ही डिश इथं ठेव. धक्का मारला तर चिकू लोटील डायरेक्ट.
धक्का मारत चिकू लोटल वा.
नाही. तर अशा पद्धतीने आमचे गोल गोल तिलगुल झालेले आहेत. गोल गोल नाही, अजून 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 आकार उकार आलेला नाही. जो येईल आकार तो समजू.
झाला रेडी.
झालं नाही, आता वलाला आहे.
चटका बसलं.
हा?
तिखट आहे.
हा.
मग चटका बसत.
थंड होते जरासं नाही?
असं थंड झालं नाही का अजून कडक होतं.
मग त्याला उपाय काय?
असंच करायला लागतं, चटका खात खात.
हाताला हँडग्लोव्स घाल, बरोबर ना? हाताला हँडग्लोव्स घालायचं आणि पिशवी घालायची नाही वालायचं कापला विषय काला झटका बसते. दिमाग बेटा दिमाग.
दिमाग अरे.
दिमाग से ऊपर नहीं जाने का बेटा. हाँ. अशा रीतीने पहिला तिलगुल, पहिला मारकरी, पहिला गडी गारद, नस्तर नाबूत नसकंडा आणि तिलगुल्ला. नो बॉलवर षटकार मारला आहे बघा, पहिलाच षटकार मारला आहे. तिलगुल आहे काय गुलगुल आहे. हाती घेतला दवले बायता तेलुआ.
बस.
झाला. दुसरा झालेला आहे तिलगुल. अशा रीतीने 50 30 30 होती का ते तिलगुल तुझा अंदाज?
हा? 30 होते.
बस झालं 30. सासरवडीला फक्त अर्धा तेलगुल नाही, हसता तेलगुल नाही, हसता तेलगुल अर्धा नेऊ. कधी नेऊ, कधी नेऊ, कधी नेऊ घरा? सासरवडीला अर्धा तिलगुल का दोन नेऊ, कधी नेऊ?
नेऊत नको नाही.
नेऊच नको नाही, नाही नेलं नाही त्या दिवसभर. तिलगुल ना नेलं, तिलगुल ना नेलं. हो हो.
अशी पोला का?
पोला रे पोला, श्रेयाचा पोला, श्रेयाचा पोला. हे चिकू काय आहे? एक, दोन, तीन, ये.
तुला मोर दिसलास?
तीन.
आ.
ओ, चार.
खाली पडलाय तो.
हा, ते घेऊन चल देवी चल बदल. संक्रांतीला आई येऊ तुझे दारी ना, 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 ना. पहिला मान देवीला. पाणी सोड. ना, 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 ना.
आई, ग्लासात पाणी द्यायचं.
चिकू काय करते? ए ठेव. आता ही पाणी कसं सोडते बघा.
लाडू, तुला पेनाची मारी.
कोणला?
तुला पेनाची मारी.
हा, तू महाराज हा हे पाणी सोडलास काय? चला. चिकू, पेन दे. ए चिकू, पेन दे चिकू. तर गाईज, आज मी माझ्या बायकोला एक तिलगुल तिने बनवलाय, पण एक तिलगुल तिला देतो, कारण तिच्यामुळे पूर्ण वर्षभर गोडवा असतो. म्हणून तिलगुल तो भले ताटाला चिकट, भले ताटाला असा चिकटलाय, काय बोलत नको क्या.
लाडू.
बायको, वाढदिवस. तिलगुल घे आणि कायमची वर्षभर गोड गोड बोल.
फक्त वर्षभर.
फक्त मागची टोमणे टाकू नको करू करू. ओ ओ ओ ओ खा खा, आता दिलाय, आवडीने दिलाय, खा. हा बघला, तिने खाला पण म्हणत नाही. तिला माहित आहे याचा नाही.
घे, करू करू बोल.
तिला माहित आहे याला दिला ना नाही दिला तरी माझाच ऐकत आहे याला.
पडशील पडशील.
यो कधी बोलला तरी काही फरक नाही. असं आहे, असं चालतंय घराघरात चालतंय. इग्नोर करा. ठीक आहे, चला. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हळू हळू शुभेच्छा. आता तर काय, आता तुम्ही बघू शकता श्रेया पुरी कशी बनते. श्रेया पुरी ट्राय मार, ट्राय मार, बघू चल. आता बघा बस, एक दोन, किती किती भरते तू श्रेया?
पाच.
भरते.
चिटकलं ना.
एक भर अजून. हा. आता पुरी भर, पुरी भरते लवकर. बांध बांध लवकर पुरी. I I, पुरी तरी का इब पुरी सुटली इकडे.
सुटली रे, भाजलीत नाही बोल.
पुऱ्या बांधतस काय मुऱ्या बांधतस तू हं? आसुशी.
गाईज, आज संक्रांत. संक्रांत म्हणजे एक स्पेशल संक्रांतीचा असतो पोला. आणि बघा, पोले आणलेत आम्ही, विकत आणलेत. यांना काय बनवताय नाही, ती बनवायची संस्कृतीच गेली हल्ली. हल्ली विकत आणतात मग.
आमच्या हातात पीठच नाहीये.
मग पिठत नाही हो परत तशी तुमच्या इथे तुमचा पीठ काय येईल हं?
आता रोज केलं असतं.
हा, रोज बाबा आपला उठणं 11 वाजता सकाळी.
नाही, कधी बायचान्स आपल्याला झालं असतं.
बायच्यात बाप कसलं भारी पोलं बनवतं नाही यार, पीठ नुसतं काढलं असेल घरात तुमच्या. काय बोलशील, विकत आणायला लागतं ना हे बघ.
आता मग काय करायचं, पीठ नाही टाक बाबा, टाका लागतं
टाकायला लागतं कारण यांच्या आता पीठूच येई नाही तर यांना काय येईल?
नाहीच आहे. पीठ माझ्या हाताला
मग येईल का यांना? आता मी काय बोलत नाही, शब्दच नाही.
प्रगतीच्या हातात बघूया दीदीच्या हातात.
तुला आता नाव नाही आणायची, नाव नाही आणायची तुला, नाव नाही आणायची तुला आता.
चला काय दिया पोळा खावाला. मला संक्रांत निमित्त स्पेशल दाखवते आम्ही काय केलंय ते. मी आणि बायकोने झाडं आणली, ती लावलीत बघा कशी. स्वतः बाला कर्णधार आणि आकाश उपकर्णधार पतंग उडवताना. एक इथं आहे, एक इथे आहे, एक कडक रे बाला.